बिहारचा विजय निवडणूक आयोगाचा, त्यांच्याविरुद्ध लढा द्यावा लागणार, अंबादास दानवेंचा निर्धार. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसने स्वबळाचा दिलेला नारा हा त्यांच्या पक्षाचा अधिकार आहे. भाजप आणि शिंदे गटाला तोडीस तोड अशी आमची आघाडी आहे. मराठवाड्यातील बावन्न नगरपालिकांमध्ये महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढवित आहे. उर्वरित नगर परिषदांसंदर्भात उद्या रविवारी निर्णय होणार असल्याचं विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते तथा उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. महाराष्ट्रासारखी बिहारची अवस्था झाली याकडे लक्ष वेधले असता दानवे यांनी म्हटलंय की सत्ताधाऱ्यांकडून निवडणूक आयोगाचा गैरवापर सुरू आहे. राज्यात शरद पवार, उद्धव सेना यांनी दर निवडणुकीत किमान पन्नास ते साठ जागा हमखास मिळतात. अशीच परिस्थिती बिहारमध्ये लालू प्रसाद यांच्या पक्षाची आहे. केवळ पंचवीस जागा त्यांच्या येऊ शकत नाही. हा विजय निवडणूक आयोगाचा आहे असा आरोप दानवे यांनी केला आहे. गत विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीत जागा वाटपात दिरंगाई झाली. शिवाय मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचा चेहरा असता तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीतील सर्व पक्षांच्या चार जागा वाढल्या असत्या असे दानवे यांनी म्हटले. मात्र निवडणूक आयोगाविरोधात लढा द्यावा लागणार आहे, अन्यथा कार्यकर्त्यांचे मनोबल कमी होईल.
ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पक्षाचं पक्षाची भूमिका घेण्याचा अधिकार असतो. त्यामुळं कोणत्या पक्षाने कोणाची कोणती भूमिका घ्यावी हे ज्याचं त्यांनी ठरवायचं असतं. आणि त्यामुळं जर अशा काही गोष्टी ते ठरवत असतील किंवा ठरवत असतील किंवा ठरवायच्या असतील तर त्याला समोरचे आमच्यासारखे काय करणार आहे, काय करणार नाही. त्यांनी त्यांची भूमिका ठरवायला आमची काय हरकत असंच काहीच कारण नाही.
पण महाविकास आघाडी एकत्र होती, येणाऱ्या निवडणुका एकत्र लढणार असे सगळ्याच पक्षांचे नेते, इन्क्लुडिंग तुमचा पक्ष, त्यांचा पक्ष बोलत होते. आणि या सगळ्यानंतर तुमच्या दोन्ही पक्षांमध्येच मतमतांतर झाली आणि आता असा निर्णय होतोय, कुठेतरी महाविकास आघाडीला ब्रेक पडतोय.
असं कुठेही होत नाही. आता ज्या निवडणुका आहेत इथे मेजॉरिटीनं ठिकाणी बहुसंख्य ठिकाणी महाविकास आघाडी झालेली आहे. कारण एकास एक उमेदवार स्थानिक राजकारण जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट असेल, यांच्या विरोधात सगळीकडे महाविकास आघाडी होतीये. आणि ही महाविकास आघाडी या ज्या महायुती भ्रष्टाचारी महायुती आहे याला तोडीस तोड उत्तर देण्यासाठी मला असं वाटतं सज्ज झालेली आहे. मी मांडलेली भूमिका ही जागा वाटपातील दिरंगाई किंवा वेळ दुसरी गोष्ट, नेतृत्वाची घोषणा. जसं महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरे साहेबांच्या विषयी जनतेच्या मनात एक आदर, कोविडच्या काळात त्यांनी केलेलं कार्य, ज्या पद्धतीनं त्यांनी खुर्चीवर लात मारली ते, आणि त्याच्यामुळे त्यांची असलेली प्रतिमा, यामुळे त्यांचं नेतृत्व जर पुढे असते तर मला वाटतं चार जागा जास्त वाढल्या असत्या सगळ्याच पक्षाच्या. आणि तसंच आता काल आम्ही म्हटलं की तेजस्वी यादव ज्यावेळेस राहुल गांधींचा किती मोठा प्रचंड दौरा झाला, सोळा दिवसाचा दौरा होता, प्रचंड मोठ्या प्रमाणावर मॉब सगळीकडे होता. त्याच काळात जर या गोष्टी घडल्या असत्या तर आणखी चांगलं झालं असतं. आताही जर बघितलं तर मी जी माहिती घेतली, तेजस्वी यादवचा जो पक्ष आहे याला सगळ्यात जास्त मतदान पडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीपेक्षा दोन अडीच टक्के तीन टक्के मतदान जास्त पडलेलं आहे. आणि जागेचा जर फरक पडला बघितला तर पंचवीस कुठं आणि पंच्याण्णव कुठे, दोन टक्के मत. याचाच अर्थ हे दोन टक्के मत आणखी पुढे जर केले असते तर पंचवीस भाजप आणि पंच्याण्णव तेजस्वी यादव असू शकले असते. आणि हाच विचार महाविकास आघाडी करताना झाला पाहिजे असं मत मी व्यक्त केलं आणि त्या मतावर मी ठाम आहे.
काँग्रेसचं म्हणणं आहे हा विजय भाजपचा नाही, हा निवडणूक आयोगाचा आणि इतर गोष्टींचा आहे, असं त्यांनी ऑफिशियल स्पष्टीकरण दिलं.
हे बघ, हे रडगाणं नाही. इलेक्शन यंत्रणेचा मिसयूज भारतीय जनता पार्टी करते. तुम्ही सांगा, या महाराष्ट्राच्या इतिहासात समजा शरद पवार साहेब यांच्या पक्षाला कमीत कमी चाळीस पन्नास जागा किती वाईट स्थिती असली तरी मिळतात. उद्धवजींच्या नेतृत्वाखालील शिवसेना, भारतीय जनता पार्टी आम्ही पार्टीच्या विरोधात चौदाला लढलो होतो तरी आमच्या त्रेसष्ट चौसष्ट जागा आल्या होत्या. म्हणजे किमान पन्नास ऍव्हरेज निवडून येऊच शकतात. काँग्रेसचं पण तसंच ऍव्हरेज आहे. असं असताना तोच प्रकार लालू यादवांच्या पक्षाचा बिहारमध्ये, लालू यादवांचा पक्ष जर सगळे गणित एकत्र केलं तर कधी पंचवीस जागावर येऊच शकत नाही. आणि म्हणून हा काही संघटनेचा विषय नाही. कोणती संघटना आहे भारतीय जनता पार्टीकडे? सगळे पेड वर्कर काम करतात, एजन्सीज काम करतात, टेलिफोनवर एजन्सी काम करते, मतदाराकडे एजन्सी जाते. कोणता कार्यकर्ता जातो भारतीय जनता पार्टीच्या फील्डमध्ये? दाखवा. फील्डमध्ये कार्यकर्ताच नाहीये भारतीय जनता पार्टीचा, फील्डमध्ये एजन्सीज आहेत, पैशाच्या बळावर लावलेल्या एजन्सीज आहे. मग टेलिफोन असेल, सोशल मीडिया असेल, कित्येक सरकारचा जो प्रचार करणारी तीच कंपनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करते सोशल मीडियात. या महाराष्ट्रात, या देशामध्ये ज्या तुमच्या व्हॅन, इलेक्ट्रॉनिक व्हॅन सगळीकडे पोहोचतात त्याच भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराला फिरतात. म्हणजे हे सगळं दुष्ट चक्र भारतीय जनता पार्टीने निर्माण केलं असं एकंदर जनतेचा सूर आहे. त्यामुळे हे रडगाणं नाही, हा सत्ता संपत्ती याचा विजय.
तर तुमचं
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.